Costal Road आणि वांद्रे सी-लिंकला जोडण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज या मार्गाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून थेट वांद्र्यापर्यंत आता 12 मिनिटांमध्ये पोहोचता येणार आहे. कोस्टल रोडचं 90% काम पूर्ण झालंय. हा प्रकल्प आता अंतिम टप्प्यात आहे आणि या प्रकल्पात प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी Sea Link असा हा 10.58 किलोमीटर लांबीचा Costal Road बांधण्यात आलेला आहे. तर या कोस्टल रोडवरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
mumbai महापालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून Costal Road प्रकल्प ओळखला जातो आणि या प्रकल्पाचं जवळपास 90% काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून Costal Road हा सी-लिंकला म्हणजे बांद्रा वरळी सी-लिंकला जोडण्यासाठीचा जो गर्डर आहे, तो जो ब्रिज आहे तो आता सुरू केला जाणार आहे. आज त्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि त्यामुळं थेट मरीन ड्राईव्ह ते बांद्रा हे अंतर फक्त 12 ते 15 मिनिटांमध्ये मुंबईकरांना पार करता येणार आहे. कोस्टल रोडच्या या संपूर्ण प्रोजेक्टला जवळपास 13,000 कोटी रुपये mumbai महापालिकेने खर्च केलेला आहेत आणि या कोस्टल रोडच्या टप्प्यानुसार हा वाहतूक जी आहे ती सुरू केलेली आहे. मार्च 2024 पासून हा कोस्टल रोडचं महत्त्वाचं उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर टप्प्याटप्प्यानं हा Costal Road मुंबईकरांच्या सेवेत दाखल होताना दिसून येतोय आणि उद्यापासून सकाळी 7 ते रात्री 11पर्यंत हा रोड सुरू राहणार आहे आणि सोमवार ते शुक्रवार या कालावधीमध्ये हा सुरू राहणार आहे. शनिवारी आणि रविवारी हा मेंटेनन्ससाठी बंद राहणार आहे. परंतु संपूर्ण जो दुसरा टप्पा आहे किंवा पलीकडची बाजूची वाहतूक आहे जी बांद्रापासून मरीन ड्राईव्हकडे जाणारी आणि कोस्टल रोडला जोडणारी डिसेंबर 2024पर्यंत पूर्ण केला जाणार आहे आणि हा संपूर्ण प्रकल्प मुंबईकरांच्या सेवेमध्ये या वर्षअखेरीस पूर्णतः येऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पिलकरसह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.
Zee 24 taas.